ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मी गत काही व्हिडिओंपासून आपल्याला मी गुरुदेवांवर जे स्तवन केलं आहे त्याचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आजचा माझा हा 20वा व्हिडिओ आहे आणि त्यातला गुरुस्वरूप ओळखावे हा 5वा भाग आहे. पुढचं जे माझ्या स्तवनातले बोल आहेत ते असे आहेत की दत्तात्रयांचा अवतार असे माझा रामराया, धारण करी वेदविद्या संवर्धन कार्य, भक्तांसाठी पूर्वी अपार प्रेम आणि अपूर्व माया, स्थापिन अधिष्ठान अंबिका नगरिया, ऐसे आश्वासित असे राहीन शाश्वत उभाया मठिया. या ठिकाणी मी दत्तात्रयांचा अवतार असे माझा रामराया हे उघडपणे या काव्यात म्हटलेलं आहे आणि त्या अनुषंगाने ही सगळी 2-3 वाक्य आलेली आहेत. आमचे सद्गुरू हे दत्तात्रय अवतार आहेत यात माझ्या मनात तर अजिबात तिळमात्र शंका नाही. भगवान श्री दत्तात्रय हे त्रयमूर्ती आहेत, त्याच्यामध्ये ब्रह्मदेव आहेत, भगवान विष्णू आहेत आणि भगवान शंकर आहेत. आता या ठिकाणी गुरुदेवांनी जे कार्य हाती घेतलेलं होतं त्या कार्यामध्ये वेदविद्या संवर्धनासाठी त्यांनी अवतार घेतलाय असं मी म्हटलेलं आहे. हे अत्यंत उघड आहे की दत्तात्रयांच्या अवतारात ब्रह्मदेव आहेत आणि ब्रह्मदेव वेदांचे कर्ते आहेत. त्यामुळे या अवतारात त्यांनी वेदविद्येचं संवर्धन केलं नसतं तरच मला नवल वाटलं असतं. काय वेदविद्येचं संवर्धन हे त्यांचं अंगीकृत कार्यच आहे आणि ते त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आता हे वेदविद्येचं कार्य करत असतानाही पुढचा जो भाग आहे की वेदविद्येसाठी त्यांचा अवतार झालेला आहे, धारण करी वेदविद्या संवर्धन कार्य. आणि पुढचं काय वाक्य आहे, भक्तांसाठी पूर्वी अपार प्रेम आणि अपूर्व माया.
आमच्या गुरुदेवांचे जे भक्त होते ते जवळजवळ म्हणजे गुरुदेवांचा जो जन्म झाला आहे 34 साली आणि 40 वर्षानंतर त्यांच्याकडे भक्तांचा रीघ लागलेला होता. त्या काळात भक्त हे लिमिटेड होते, पण जे भक्त होते त्यांच्यासाठी सद्गुरूंनी त्यांच्यावर अपार प्रेम केलं आणि ज्यांच्यावर त्यांनी प्रेम केलं त्यांच्यावर त्यांनी निसंशय आणि निर्व्याज असं प्रेम केलं आणि त्यांच्यावर कृपा केलेली. आता ही निराळ्या भक्तांवर कृपा केलेली आहे. आता या ठिकाणी भक्तांवर कृपा करण्याचं कारण काय? त्या मार्गातल्या या परंपरेतल्या सर्व अवतारी पुरुषांनी अडल्या नडलेल्या लोकांवर कृपा केलेलीच आहे. ही कृपा करण्याचं कारण एकच असतं की सामान्य लोकांना भगवंताचा विसर पडता कामा नये. सामान्य लोकांनी भगवंताची आठवण ठेवली पाहिजे आणि या कृपेच्या माध्यमातून त्यांची प्रापंचिक कामं मार्गी लागली तर त्यांचा त्या भगवंताकडे एक ओढ निर्माण होईल असं या सगळ्या मंडळींना वाटतं. म्हणून आत्तापर्यंत जे अवतारी पुरुष झाले, आत्तापर्यंत जे आपल्याकडे संत परंपरा फार मोठी आहे, या सर्व संतांनी देखील सामान्य लोकांवर हे उपकार केलेलेच आहेत आणि माझ्या गुरुदेवांनी ते केलेले आहेत. आता या ठिकाणी त्यांनी भक्तांवर कृपा केली, भक्तांवर प्रेम केलं, त्याकरता हे उद्गार आले म्हणून मी तुम्हाला सांगितलं. पण या ठिकाणी पुढचा जो भाग आहे की स्थापिन अधिष्ठान आहे अंबिका नगरिया, म्हणजे मी आत्तापर्यंत दोनदा तीनदा म्हटलेलं आहे, पण मला आज स्पेसिफिकली असं सांगायचं आहे की 1995च्या आसपास काही निवडक भक्तांपुढे निवडक भक्तांशी गुरुदेव बोलत होते, त्यात मी होतो. आणि त्यावेळेस आम्हाला सद्गुरूंनी सांगितलं की अरे आत्ता मी तुमच्यापुढे उभा आहे, तुम्ही मंडळी माझ्याकडे जे मागताय ते मी तुम्हाला देत असतो, तुमच्या प्रपंचातल्या अडचणी. मी मागे सांगितलं की त्या काळात गुरुदेवांकडे जी मंडळी येत होते त्यांनी प्रापंचिक अडचणीशिवाय काहीही मागितलेलं नाही आणि सद्गुरूंनी ते दिलेलं आहे. काय सद्गुरू वारंवार सांगायचे की अजून माझ्या आयुष्यात जिज्ञासू असे भक्त यायचे, ते पुढे आले असतील काही, हा भाग वेगळा आहे, मी मागे बोललो आलेत, पण आम्ही जे सामान्य लोक होतो ते आमच्या प्रपंचाकरता होतो आणि ते म्हणले तुमच्या जे तुम्ही मागताय ते मी देतोय.
पण ही परिस्थिती तुमच्या पुढच्या पिढीसाठी, मुलाबाळांसाठी राहणार नाही. कारण माझा देह आहे तो पण काही तिथे राहणार नाही. देहाला मर्यादा आहे. देह हा ठराविक काळानंतर हा विसर्जित करावा लागतो, नष्ट करावा लागतो. आणि त्यामुळे पुढच्या पिढीसाठी काय आहे, तर मी ही व्यवस्था करतोय. या ठिकाणी आपण दत्तक्षेत्र तयार करतोय. या दत्तक्षेत्रामध्ये मी अधिष्ठान ठेवतोय. या ठिकाणी आपण दत्तात्रय मंदिर उभारतोय. आणि या ठिकाणी अधिष्ठान ठेवल्यानंतर त्या ठिकाणी मी माझी शक्ती ठेवणार आहे. मग या सगळे सत्पुरुष जन्माला येतात, त्यांच्या भोवती एक शक्ती कार्यरत असते. आणि आमच्या गुरुदेवांनी सांगितलं की एकदा शक्ती निर्माण झाली की ती कधी नष्ट होत नाही. मग ती कुठल्याही सत्पुरुषांच्या माध्यमातून असो. आपण आजही बघतोय, मागे बोललो मी ज्ञानेश्वरला, आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांचं कार्य आहे, त्या ठिकाणी प्रार्थना केली, आपल्याला इप्सित फळ मिळतं. मी ज्या चिंचवडमध्ये राहतो ते मोराळे गोसावीचं हे गाव आहे. या मोराळे गोसावींनी या ठिकाणी संजीवन समाधी घेतलेली आहे. आजही चिंचवडमधले अनेक भक्त, अनेक नागरिक त्यांच्याकडे प्रार्थना करतात आणि ते प्रार्थना त्या पुरवत असतात. तर सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं की तुमच्या पुढच्या पिढीकरता मी या ठिकाणी अधिष्ठान ठेवणार आहे, या ठिकाणी मी शक्ती ठेवणार आहे, ही माझी शक्ती इथं राहणार आहे. आणि पुढच्या वाक्यात मात्र त्यांनी आम्हाला एक वेगळा संदेश दिला आणि पुढे सांगितलं की मी कुठे जाणार आहे, मी इथंच राहणार आहे. म्हणजे पहिल्या वाक्यात मी नसेल तेव्हा हे अधिष्ठान असेल आणि दुसऱ्या वाक्यात काय, मी कुठे जाणार, मी इथंच राहणार आहे. जेव्हा असे सत्पुरुष कुठलं तरी कार्य उभं करतात तेव्हा त्या कार्याच्या इथंच त्यांची शक्तिरूपाने त्यांचा वावर असतो. आपल्या सामान्य लोकांना या गोष्टी कळत नाहीत, पण त्यांचा वावर तिथं कायम असतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की शक्तिरूपाने मी इथं राहणार आहे, शक्तिरूपाने मी इथं राहणार आहे. बऱ्याच वेळा सद्गुरू आम्हाला सांगायचे की मी इथे कायम राहणार आहे, तुम्ही भक्तांनी माझं स्मरण केलं की तुम्हाला त्याची प्रचिती येईल. आमच्या गुरुजींनी फार आम्हाला सोपा शॉर्टकट सांगितलेला आहे. मागे बोललो असेल मी कदाचित, रिपिटेशन होत आहे, की तुम्हाला काही अडचण वाटली, तुमच्या कुठल्याही बाबतीत संकट आलं, अडचण आली, तर तुम्ही माझी जी प्रतिमा तुमच्या घरात ठेवलेली आहे, ज्याचं पूजन करताय, त्या प्रतिमेपुढे प्रार्थना केली तरी तुमचं इप्सित साध्य होईल, तुम्हाला योग्य त्या गोष्टी मिळतील.
म्हणजे जे स्थान आहे त्या स्थानाचं वैशिष्ट्य आहेच, तिथं प्रार्थना केल्यावर ते फळ येणार आहे. पण जिथं माझा फोटो ठेवला आहे, प्रतिमा ठेवली आहे, तिथं देखील तुम्ही प्रार्थना करा तर मी तुम्हाला त्याचं हे देईन. अर्थात या ठिकाणी हा जो भाग आहे, सद्गुरूंनी तेव्हाही सांगितलं की माझी परीक्षा घ्यायची म्हणून काही करू नका. जेव्हा तुम्हाला नगरला येणं शक्य नसेल तेव्हा त्या गोष्टी करा. आणि अनेक भक्तांना ते अनुभव आलेले आहेत. आपल्या घरात आपण प्रार्थना करावी आणि काही क्षणात आपल्याला त्याचा काहीतरी संकेत मिळतो, असं बऱ्याच वेळा घडतंय. या ठिकाणी हे जे दत्तात्रयांचं मंदिर त्यांनी उभारण्याचं संकल्प केला होता ते मगाशी मी सांगितलं की 2007 सालीच पूर्ण झालं आहे. म्हणजे 30-40 वर्षापासून ते आम्हाला सांगत होते, ते सगळं त्यांनी पूर्ण करून घेतलेलं आहे. आजही अशी परिस्थिती आहे की सद्गुरूंनी त्यांचा देह 8 सप्टेंबर 1999 रोजी ठेवला आहे. पण आजही भक्तांनी तळमळीने त्यांना हाक मारली तर त्या हाकेस ओ दिली जाते. ही गेल्या जो आता सद्गुरूंनी देह 99 साली ठेवला आहे, आज 24 आहे, या 25 वर्षातली ही वास्तविकता आहे. जेव्हा जेव्हा भक्तांनी त्यांना हाक मारली, जेव्हा जेव्हा भक्तांनी त्यांच्याकडे गाऱ्हाणं घातलं, जेव्हा जेव्हा भक्तांनी मदतीची याचना केली, त्या त्यावेळेस सद्गुरूंनी त्यांना हात दिलेला आहे आणि त्यांची जी काही इप्सित आहे ते त्यांनी साध्य करून दिलेलं आहे. यामध्ये एक फार वैशिष्ट्य बरं का या स्थानाचं. माझ्यासारख्या जुन्या भक्तांनी त्यांना डोळे भरून पाहिलेलं आहे, त्यांचा आमचा सहवास आहे, त्यांच्याशी माझं बोलणं आलं आहे, काही आम्हाला सेवा करता आली. पण आता 99 नंतर गेल्या 25 वर्षात जी काही मंडळी इथे येत आहेत या स्थानाजवळ, त्यापैकी बऱ्याच लोकांनी सद्गुरूंना देहस्वरूपात पाहिलेलं नाही, देहस्वरूपात पाहिलेलं नाही. आता देहस्वरूपात पाहिलेलं नाही आहे तरीसुद्धा त्यांना आज ते अनुभव येत आहेत. मी त्यांना देहस्वरूपात बघितलंय, मला काय अनुभव आले तर ते काही नवल नाही आहे, येईलच. पण ज्यांनी त्यांना पाहिलेलं नाही त्यांना देखील हे अनुभव येतात. आता माझ्यासारख्या, मी आता माझंच वय 74 आहे, या वयाचे जे आमचे भक्त आहेत, त्यांची जी मुलं बाळं आहेत, त्या मुलाबाळांनी फक्त सद्गुरूंना पाहिलेलं आहे, त्यांना सद्गुरूंचा सहवास मिळालेला नाही आहे. पण असं असून देखील आजची ही आमची ही युवा पिढी आहे, आमच्या घरातल्या, आमच्या भक्तांच्या घरातल्या तरुण मंडळींना देखील हे अनुभव येतच असतात आणि अनेक सेवेकरी त्याचे साक्षीदार आहेत.
या स्थानाचं असं वैशिष्ट्य आहे की सद्गुरूंनी, आता मी मागे सांगितलं की जी आत्ताची युवा पिढी आहे त्यांनी त्यांना पाहिलेलं नाही, पण या अनेक युवकांना सद्गुरूंनी स्वप्नात दर्शन दिलेलं आहे. स्वप्नदर्शन देऊन त्या मंडळींवर कृपा वर्षाव केलेला आहे. म्हणजे ज्यांनी प्रत्यक्ष दर्शन घेतलेलं नाही पण त्यांनी मनोमन प्रार्थना केली, त्यांना देखील त्यांनी स्वप्नदर्शन देऊन कृतार्थ केलेलं आहे. ज्यांनी त्यांची निंदा केली, ज्यांची त्यांनी निंदा केली त्या मंडळांनाही त्यांनी या स्थानापासून दूर केलेलं नाही. निंदकांवर देखील कृपा केलेली आहे. अशी ही जी आमची कैवल्यमूर्ती आहे, <clears throat> आणि त्यांनी भगवान दत्तात्रयांच्या मंदिराचा संकल्प केला आणि तो त्यांनी वेळोवेळी सांगितल्याप्रमाणे 2007 सालीच पूर्ण करून घेतला. माझे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती महाराज म्हणजेच क्षीरसागर महाराज हे सत्यसंकल्प आहेत. सत्यसंकल्प त्या बऱ्याच मराठी शब्दाचा अर्थ सध्याच्या पिढीला समजत नाही, पण तो अर्थ असा आहे की त्यांच्या मुखातनं जो शब्द बाहेर पडतो तो सत्य होतो, तो कुठल्याही बाबतीतला असतो. जगातली कुठलीही अशक्य कोटीतली गोष्ट जर त्यांनी सांगितलं हे होईल तर ती होणार, ही काळ्या दगडावरची रेघ असते. त्यामुळे या ठिकाणी हा जो मी त्यांच्याबद्दल उद्गार काढलेले आहेत हे शब्दशः खरे आहेत. दत्तात्रयांचा अवतार असे माझा रामराया, धारण करी वेदविद्या संवर्धन कार्या, भक्तांसी पूर्वी अपार प्रेमणे प्रभमाया, स्थापिन अधिष्ठान अंबिका नगरिया, ऐसे आश्वासी तसे राहीन शाश्वत उभा या मठिया. मित्रांनो, इथे आपण थांबूया. पुढच्या व्हिडिओत आपण भेटूया. मला गुरुस्वरूप ओळखण्याचे अजून 2-3 कडवी आहेत, त्याच्याबद्दल मी आपल्याशी बोलणार आहे. श्री गुरुदेव दत्त.